Preview.
आमदार झाल्यानंतर प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी भोकर तालुक्यात प्रथमच दौरा केला. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बाळासाहेब पाटील रावणगावकर यांच्या समर्थ अर्बन बँकेच्या मुख्य कार्यालयात आमदार चिखलीकर यांचा सत्कार करण्यात आला. माजी सभापती बाळासाहेब पाटील रावणगावकर यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात भोकर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढविण्याची ग्वाही दिली. गाव तिथे राष्ट्रवादी करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना आमदार चिखलीकर म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट हे जिल्ह्यात नंबर वन पक्ष होणार असून कार्यकर्त्यांनी पक्ष वाढविण्यास प्रयत्न करावे असे आवाहन केले. यावेळी नांदेड शहर जिल्हाध्यक्ष जीवन घोगरे पाटील, राष्ट्रवादीचे नेते दादारावजी ढगे पाटील, दिलीप भाऊ सोनटक्के, सुरेश भाऊ बिल्लेवाड, आनंद पाटील चिंचाळकर, सुरेश भाऊ राठोड यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. चिखलीकरांनी सोनारी येथे कैलासवासी किशोर केसराळे व देवसरकर कुटुंबाची सांत्वन भेट घेतली. कामनगाव येथे श्री सुरेश देशमुख यांच्याकडे सांत्वन भेट तर देवठाणा येथे श्री रावसाहेब देशमुख यांच्याकडे सांत्वनपर भेट घेऊन हाडोळी येथे सांत्वन भेट घेतली. भोकर येथे दिलीप सोनटक्के यांच्याकडे चहा फराळ घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शिवाजी पाटील लगुळकर यांनी केले. अनेक गावातील प्रमुख कार्यकर्त्यांनी यावेळी पक्षप्रवेश केला.
पक्ष करण्यासाठी आपण निश्चितपणाने प्रयत्न करू. समर्थ अर्बन याच्या शुभारंभाचं निमंत्रण मला बाळासाहेबांनी दिलं होतं. मी येण्याचाही शब्द त्यांना दिला होता, पण काही अडचणीमुळे येऊ शकलो नाही. एखादा कार्यकर्ता, एखादा नेता चांगलं काम करत असेल, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. भले बाळासाहेब माझ्याकडे नसतील, पण बाळासाहेब एक चांगलं काम करतायत म्हणून माझी ती भूमिका होती. त्या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही, परंतु एक वर्षाच्या नंतर अतिशय अडचणीच्या तालुक्यात पाच कोटीच्या वर उलाढाल केली. मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला आपण शाखा काढण्याचा मनोदय व्यक्त केला, मनापासून शुभेच्छा देतो. आणि ह्या शाखा काढण्यासाठी किंवा समर्थ अर्बनला प्रगतीवर नेण्यासाठी माझा कुठं हातभार लागत असेल तर मी शंभर टक्के तुमच्या सोबत या कामामध्ये आहे.